नमस्कार, आज आपण आगर विठ्ठलवाडी येथील अ, प्रगतशील शेतकरी स्वप्नील महादेव जाधव यांच्या अ, कांदा प पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी तणनाशक स्टेजमध्ये फार्मसन्स कंपनीचे Aminosil हे प्रॉडक्ट वापरले होते. Aminosil प्रॉडक्टचे त्यांना अ, आलेले रिझल्ट त्याबद्दल त्यांचे मनोगत अ, जाणून घेऊयात.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव. मी यंदाच्या वर्षी गोल आणि टर्गा हे तणनाशकामध्ये ॲमिनोसिलचा वापर केला, पहिल्यांदाच वापर केला आणि त्यांचे रिझल्ट मला खूप चांगले, शंभर टक्के खूप चांगले प्र आलेले आहेत. कारण इतर मागच्या वर्षांमध्ये कांदापातला सफेद स्पॉट पडायची, कांदापात नरम पडायची, पण ह्या स्टेजला Aminosil घेतल्यामुळं यंदाच्या वर्षी पांढरे स्पॉटही नाही आले, कांदापात हिरवीगार राहिली आणि हिरवीगार राहिल्यामुळं मला समाधानकारक असा रिझल्ट भेटला आहे. Aminosil हे मला आज बेटर वाटतंय आणि कांद्यापातीमध्ये ताठरता पण चांगली, ग्रीनरी पण चांगली आणि फार्मसन कंपनीचं हे Aminosil वापरून आज मला समाधान आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडासा विचार करून आपण स्वतः शहानिशा करून काही गोष्टी वापरायच्या आणि काही गोष्टी टाळायच्या, हे मी ह्या रिझल्टमधून मला शंभर टक्के कळाले. धन्यवाद.